जय महाराष्ट्र. तेजस तुंगारचा महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, छावा सिनेमा रिलीज झाला, त्याची सगळीकडे हवा झाली आणि सगळ्या कलाकारांवर कौतुकाचा वर्षाव होऊ लागला. मात्र यामध्ये गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के ही दोन पात्र जरा जास्त चर्चेत आली. खरं तर ही चर्चेत आलेली आहे ती इतिहासामुळे, न की त्या कलाकारांमुळे. मात्र त्या कलाकारांना असं वाटायला लागलेलं आहे की बघा बघा, गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के याचीच जास्त चर्चा आहे. Aurangzeb पेक्षाही जास्त चर्चा गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केची सुरू आहे. म्हणजे अक्षय खन्नापेक्षाही आपण मस्त अभिनय केला अशी कॉलर टाईट करून हे लोक फिरायला लागलेत. मात्र हे दोन्हीही अभिनेते म्हणजे दुसरा सुव्रत जोशी जो आहे तो खरंच चांगला अभिनेता आहे. मात्र जो पहिला आहे ना सारंग साठ्ये, हा बुरटा अभिनेता आहे, हा खरंच भुरटा आहे. आणि या भुरट्या अभिनेत्याने आता एक असं विधान केलेलं आहे की मला भीती वाटायला लागली आहे, मला खूप भीती वाटायला लागलेली आहे की लोक मला मारतील की काय. आता हे असं का बोलला हा माणूस? याच्या मागे काही पार्श्वभूमी आहे. तर ती पार्श्वभूमी काय आहे किंवा या आधीचे प्रसंग किंवा उदाहरणं काय आहेत ते थोडेसे आपण लक्षात घेऊया. एकदा निळूभाऊ म्हणजे आपली सगळ्यांचे निळू फुले हे समुद्रकिनारी फिरत होते mumbai मध्ये, फेरफटका मारत होते निवांत क्षणी, आणि तेव्हा अचानक त्यांच्यावर चप्पल फेकण्यात आली. त्यांनी एका सिनेमामध्ये खलनायकी भूमिका केली होती आणि ती इतकी जबरदस्त केलेली होती की त्या चप्पल फेकणाऱ्याचा राग अनावर झाला. त्याला हे भानच राहिलं नाही की अरे पडद्यावरचा तो खलनायक त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अत्यंत प्रेमळ छान व्यक्ती आहे. वैयक्तिक आयुष्यामध्ये फिरत असताना सुद्धा त्या माणसाला निळू फुलेंमधला तो खलनायकच दिसत होता, म्हणून त्याने रागाच्या भरात ती चप्पल मारली. मात्र निळूभाऊंनी ती चप्पल आपल्या घरामध्ये फ्रेम करून लावून ठेवली. का तर ही प्रेक्षकाने दिलेली पावती आले. अनेक कलाकार असे आहेत जे आपली भूमिका इतकी समरसतेने सादर करतात किंवा जगतात की कधी कधी लोकांना प्रश्न पडतो की अरे हा खरंच तोच आहे का? आणि अनेक जण तर असं म्हणतात की या कलाकाराचा जन्म केवळ आणि केवळ ही भूमिका करण्याकरताच झाला होता किंवा झालेला आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. अमरीश पुरी यांच्या बाबतीमध्ये सुद्धा असे अनेक प्रसंग घडले. अहो एवढंच काय, महाभारतामध्ये पुनीत इस्सर यांनी जे दुर्योधनाचं कॅरेक्टर प्ले केलं, ती जी भूमिका दिली दुर्योधनाची, त्यानंतर तर त्यांना किती रोष सहन करावा लागला. चक्क उत्तर प्रदेशच्या एका व्यक्तीने यांच्यावर केस केली की तुमचा भाऊ द्रौपदीचे वस्त्र काढत होता तेव्हा तुम्ही आक्षेप का घेतला नाही आणि तुम्ही त्याला आदेश का दिला? ही खरंच सत्य घटना आहे, पुनीत इस्सर यांनी स्वतः सांगितलेले आता आहे. आता ही यांच्या कामाची झाली पावती की त्यांनी तो जो दुर्योधन उभा केला तसा दुर्योधन दुसरा कधीच दिसला नाही. त्या द्विवेदींनी जो रावण उभा केला तसा रावण पुन्हा कधी दिसला नाही भाऊ. अरुण गोविल यांचे प्रभू श्रीराम परत कधी त्या त्या लेव्हलला कोणी पोहोचलं नाही. नितीश भारद्वाजांचा श्रीकृष्ण आठवा. तर अशी अनेक उदाहरणं आहेत. आपण गंगापुत्र भीष्म म्हटलो की लगेच आपल्या समोर खन्ना येतात. हो, तेच मुकेश खन्ना, शक्तिमानवाले. म्हणजे इतके हे कलाकार त्या भूमिकेशी एकरूप झाले की ते वेगळे आहेत असं कधी वाटतच नाही. पण ते त्या भूमिकेला तसा न्याय देऊन गेले म्हणून. सारंग साठेचे काय असे काय भव्य दिव्य तारे तोडले ने छावा सिनेमामध्ये म्हणून याला भीती वाटायला लागली. अहो, गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्याशी तुमचा दुरान्वये पण संबंध नाहीये साठे. आम्ही सांगतो तुम्हाला भीती का वाटते ते. मित्रांनो, आम्ही या अगोदर गेल्या आठवड्यातच एक व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ असा होता की रील्समुळे आपली पोरं बिघडतायत का, या रिअलिटी शोजमुळे आपली संस्कृती नाश पावत चाललेली आहे का, आणि जो बिभत्सपणा, जो अश्लीलपणा, जो अश्लाघ्यपणा हिंदीमध्ये सुरू होता तो आता मराठीत घुसलेला आहे आणि आपलेच मराठी कलाकार अत्यंत बेशरमपणे आणि निर्लज्जपणे हा नंगा नाच करत आहे. आणि यापैकीच नंगा नाच करणाऱ्यांपैकीच एक नाव म्हणजे भाडीपा, भारतीय डिजिटल पार्टी. हे एक you web portal आहे, यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. हा सारंग साठे त्याचा सगळं मॅनेज करतो, हा त्याचा मुख्य आहे सारंग साठे. या भाडीपावर यांनी एक शो केला, अतिशय निर्लज्ज कांदे पोहे, अत्यंत बिभत्स आणि घाणेरडा, प्रचंड विरोध झालाय ह्या शोला. त्याच्यानंतर सई ताम्हणकरला घेऊन तो या अतिशय निर्लज्ज कांदे पोहे याचा सेकंड पार्ट करणार होता. मात्र जनतेने इतका विरोध दर्शवला की यांना तो शो कॅन्सल करावा लागला. कॅन्सल केल्यानंतर यांनी काय स्टेटमेंट्स दिले की आता आम्ही हा कॉन्टेंट जो आहे तो बनवणारच, मात्र आम्ही हा यूट्यूबवर टाकणार आहोत अडल्ट कॅटेगरीमध्ये, शिवाय फक्त मेंबर्ससाठीच असणार आहे, म्हणजे ज्यांना बघायचंय त्यांनी बघावं, ज्यांना नाही बघायचं त्यांनी बघू नका, असं यांचं एकंदर म्हणणं आहे. आता आंबट शौकीन जे असतात, ज्यांना हा चावटपणा आणि थिल्लरपणाच बघायचा असतो, ते लोक ते बघणारच आहेत. मात्र तुम्ही जो बिभत्सपणा केलेला आहे, तुम्ही जी अश्लीलता पसरवण्याचा प्रयत्न करत आहात तो तरी कुठेतरी थांबवा ना. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? कलेच्या नावावर तुम्ही उघडे नागडे तोकडे कपडे घालून हिंडता आणि तुम्हाला असं वाटायला लागतं की आता आपण स्टार झालेलो आहोत म्हणून. असं कसं होऊ शकतं? सारंग साठे हा अतिशय बदमाश माणूस, बदमाश कलाकार.
व्यक्ती म्हणून तो कसा आहे आम्हाला माहीत नाही, मात्र कलाकार म्हणून बदमाश. बदमाशीच आहे ही. hindu संस्कृतीला नावं ठेवायची, मराठी संस्कृतीला नावं ठेवायची, परंपरांना नावं ठेवायची, त्यांवर अश्लील अभद्र घाणेरडी टिप्पणी करायची, घाणेरड्या भाषेमध्ये यावर शोज बनवायचे, शिव्या द्यायच्या. कुठून येतं हे सगळं? कुठून येतं? आणि वर तुम्ही म्हणता की आम्ही संस्कारी आहोत म्हणून. कुठे दिसले तुमचे संस्कार तुमच्या कुठल्या कलाकृतीमधून? अजिबातच नाही. लोकांचा रोष वाढला, जनतेचा रोष वाढला आणि यांना त्यांचा तो शो बंद करावा लागला. अतिशय निर्लज्ज कांदे पोहे. सारंग साठेच त्याचा निर्माता होता. सारंग साठेनंच हा शो निर्माण केलेला होता. सर्वे सर्व सारंग साठेच होता त्याच्याचा. लोकांचा रोष तिथे आहे. गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के यांची भूमिका तुम्ही केली म्हणून नाहीये. स्वतःला इतके मोठे कलाकार समजण्याचं काहीही कारण नाहीये. तुम्ही काहीही भव्य दिव्य अभिनय त्या सिनेमामध्ये केलेला नाही. लोकांना तर कळत सुद्धा नाही की हा सारंग साठे म्हणून. इतकी तर अवस्था झाली तुमची. तुम्हाला स्वतः समोर येऊन सांगावं लागतंय, अरे ही भूमिका मी केली बरं का, अरे ही भूमिका मी, याच्यातच तुमचं अपयश दिसून येतं लोकांना. तेव्हा उगाचच लोक मला मारायला उठलेत आणि लोक आता मला बडवतील, लोक मला आता तुडवतील, मी इतकी चपखल भूमिका केलेली आहे वगैरे वगैरे वगैरे, हे ह्या भ्रमातून बाहेर पडा. लोक इतके मूर्ख राहिलेले नाहीये, लोकांना सगळं कळतं तुम्ही काय बोलत आहात आणि कशामुळे बोलत आहात ते. तेव्हा साठेंसारख्या कलाकारांनी चीप पब्लिसिटीसाठी हे असले धंदे करू नयेत. ह्या असल्या गोष्टींमुळेच मराठी कलाकारांना शिव्या खाव्या लागतात. आणि म्हणूनच म्हटलं जातं की तुम्ही मराठी कलाकार मागे का आहात, त्याचं कारण हे आहे, डिग्निटी जपता येत नाही, हे सगळ्यात मोठं रिझन. आणि ज्या ज्या मराठी कलाकारांनी स्वतःची डिग्निटी जपलेली आहे ना, ते आज कुठल्या कुठे आहे. अशोक मामा त्यातलं एक उदाहरण आहे. बघा जरा अशोक मामांकडे सुद्धा शिस्तबद्ध काम असतं अशोक मामांचं. होय, मी काम केलेलं आहे मामांसोबत. हे जे आदर्शवत आपले जे आधीचे कलाकार आहेत ना, त्यांच्याकडून थोडंसं शिकावं. उगीच चीप पब्लिसिटी मिळवण्यासाठी हे असली विधानं कधीच अशोक मामांनी केलेली नाही, आजपर्यंत दाखवून द्यावं. दादा कोंडके हे सुद्धा द्वैअर्थी संवाद वापरायचे, मात्र त्याला कलात्मकतेची झालर होती. तुम्ही नुसता बीभत्सपणा करत सुटलेले आहात, हा फरक आहे. त्यामुळे स्वतःला अतिशय मोठे विनोदी सम्राट वगैरे समजण्याचं काही कारण नाहीये. तुम्ही बीभत्स आहात, अश्लील आहात, हे कायम ध्यानात असू द्या. फालतू पांचट पुलचट सेक्सी जोक मारून स्वतःला पु ल देशपांडे आणि अत्रे समजू नका. लोक इतके मूर्ख राहिलेले नाहीयेत, लोकांना लायकी कळते तुमची.
तेव्हा उगीचच आहे ना फालतूची असली विधानं करून स्वतःची आत्मप्रौढी मिरवू नका, एवढंच सांगणं मित्रांनो. तुर्तास इतकंच. बाकी या विषयामध्ये आणखी काही बोलण्यासारखं नाहीये. एकदाच हा व्हिडिओ करायचा होता आणि एकदाच या विषयावरती बोलायचं होतं. यानंतर या विषयावर किंवा सारंग साठ्ये या प्राण्यावर आम्ही या विषयाला धरून अजिबातच व्हिडिओ बनवणार नाही. हा, त्याने पुढे अजून जर निर्लज्ज कांदे पोहेसारखा आणखी काही फालतूपणा केला तर त्यावर निश्चितच टिप्पणी करण्यात येईल. मात्र तुर्तास इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. Double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. सदस्य बना, संघटक बना, परिवार वाढवा, परिवाराच्या उपक्रमांचा लाभ घ्या, उपक्रम राबवण्यासाठी सुद्धा सहकार्य करा. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमचं पाठबळ आम्हाला मिळत राहील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या उपक्रमांना पाठबळ मिळेल. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराची नोंदणी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ह्या मिक्स गोष्टी अजिबातच नाहीत. त्यामुळे सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी हा वेगळा भाग आहे आणि प्र-, महाप्रपंचची मेंबरशिप हा वेगळा भाग आहे. मात्र जे जे महाप्रपंचची मेंबरशिप घेत आहेत किंवा आत्तापर्यंत ज्यांनी घेतली आहे ते सर्वजण परिवारच आहेत. त्या सर्वजणांची आम्ही परिवार म्हणूनच नोंदणी केलेली आहे. त्यामुळे या दोन गोष्टी वेगवेगळ्या जरी असल्या तरी महाप्रपंचची मेंबरशिप घेणाऱ्यांनी परत नोंदणी करण्याची आवश्यकता अजिबातच नाही. एवढंच सांगायचं होतं. बाकीच्या गोष्टी आपण व्हिडिओ बाय व्हिडिओ क्लिअर करत जाऊया आणि एक खास व्हिडिओ केवळ याचसाठी आपण करूया की नोंदणी नेमकी कशी सुरू आहे आणि आता इथून पुढे आपण काय करणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलवर आपण जे प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन सादर केलेलं आहे त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका गा आणि तेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, शिकवा त्यांना आपला धर्म, संस्कार, नीती, शास्त्र, संस्कृती आणि आपला हा वारसा. ही शिदोरी आपण जर आपल्या पुढच्या पिढीला दिली नाही तर दुसरं कोणी येणार नाही आणि नंतर हे सारंग साठे सारखे असलेच फालतू लोक येणार आणि आपल्या संस्कृतीवर अभद्र बोलत राहणार. मात्र अशांना चोख उत्तर देण्यासाठी आपल्याकडे सुद्धा ज्ञानाचा साठा असला पाहिजे. म्हणूनच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ओपन करा. प्रभू श्रीरामाचं भजन ऐका. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा जोरदार सबस्क्राईब मारा मित्रांनो, शेअर सुद्धा करा आपल्या मित्रपरिवारामध्ये. चला आता रजा घेतो, कारण पुढचा विषय आणि पुढची तयारी आणि तुमच्यासमोर परत पुन्हा येण्याची आतुरता आहेच. तेव्हा तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.